नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आज काहीशी सुधारणा दिसून आली. कांद्याचा भाव गेले एक महिन्यात काहीसा स्थिरवला होता. वाढलेल्या भावात कांद्याला उठाव दिसत नव्हता, पण सध्या बाजारातील आवक पुन्हा कमी दिसते, त्यामुळे कांदा भाव पुन्हा काहीसा सुधारला आहे. कांद्याला आज सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. कांद्याच्या भावातील सुधारणा कायम राहण्याचा अंदाज आहे. तसेच कांद्याची आवक कमी होण्याचीही शक्यता व्यापारी आणि शेतकरी व्यक्त करत आहे. त्यामुळे पुढील काळात कांद्याचे भाव अजून वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते कांद्यासंदर्भात एक छोटीशी माहिती. अशाच प्रकारच्या सर्व पिकांचे बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुढील बाजारभाव बातमीपत्रामध्ये. धन्यवाद.